मोहोपाडा, वावेघर आणि इंडिया बुल्स येथील सार्वजनिक गणेश उत्सव मंडळांना शिवसेना रायगड जिल्हाप्रमुख तथा माननीय आमदार मनोहर शेठ भोईर यांच्या भेटी. उरण विधानसभा मतदारसंघातील मोहोपाडा येथील आदर्श मित्र मंडळ, पंचशील नगर, मोहोपाडा मार्केटमधील राजवाड्याचा राजा, मोहोपाडावाडी गणेश मंडळ तसेच वावेघर येथील नऊ गणेश मंडळ आणि कोण येथील इंडिया बुल्स कॉलनीमधील श्री गणेश उत्सव कार्यक्रमाला हजेरी लावून शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख तथा माजी आमदार मनोहर शेठ भोईर यांनी श्री गणरायाचे दर्शन घेतले. तसेच चावणे, कराडे बुद्रुक, चावंढोली, कराडे खुर्द, जांभिवली आणि सावळे येथील शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या घरी विराजमान श्री गणपती बाप्पाचे दर्शन घेतले. यावेळी सोबत विधी व न्याय सेलचे विधानसभा अध्यक्ष संतोष खांडेकर, मराठा समाजाचे नेते विनोद साबळे, माजी रा माजी रायगड जिल्हा परिषद सदस्य सुरेश म्हात्रे, माजी विभाग प्रमुख अजित सावंत, माजी सभापती रमेश पाटील, माजी उपसभापती गजानन मांडे, विभाग प्रमुख शशिकांत मुकादम, दीपक देशमुख, गुलसुधे विभाग प्रमुख ज्ञानेश्वर माळी, विभाग संपर्क प्रमुख अनिल पिंगळे, तुकाराम गायकवाड, मोहोपाडा शहर प्रमुख निलेश जुणघरे, विनोद पाटील, प्रमोद मैंदंकीरकर, महिला तालुका संघटिका सुवर्णा मुंढे, विभाग संघटिका सद्गुणा पाटील, सावळेचे माननीय सरपंच शिवाजी माळी, वावेघर उपसरपंच जगन्नाथ चव्हाण, गुरुनाथ गाताडे, दीपक बर्वी, कोणचे माजी सरपंच दीपक म्हात्रे आदी मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह साठी रिया खराडे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.